नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim sk. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज 9/8/2025ला जिंतूर तालुक्यातील आदिवासी समाजाचा बिरसा मुंडा चौक, येलदरी रोड या ठिकाणावरून जिंतूर तहसील कार्यालयावर महाभरती मोर्चा काढण्यात आला. यामध्ये सर्व आदिवासी महिला व पुरुषांचा भरपूर संख्येत सहभाग होता. दिलीप माघाडे, माधव घोगरे, नितीन कोकाटे, प्रकाश शेळके इत्यादी उपस्थित होते. सर्व आदिवासी यांनी जिंतूर तहसीलदार यांना निवेदन देऊन आदिवासी समाजाबद्दल काय माहिती दिली व शासन प्रशासनाला काय इशारा दिला ते आपण पाहूया.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
तुम्हीच करता गुन्हा, तुम्हीच करता गुन्हा, लबाड लुच्चा लुटणाऱ्याला निवडून देता पुन्हा पुन्हा. मित्र हो, देश स्वातंत्र्य झाल्यानंतर आजपर्यंत इथल्या मूल निवासी असलेल्या आदिवासी बांधवांना स्वतःच्या आरक्षणासाठी, मूलभूत अधिकारांसाठी मोर्चे काढावे लागतील, आंदोलने करावे लागतील. ही सर्वात निषेधाची गोष्ट आहे, चिंतेची गोष्ट आहे. आताच एका माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. मित्र हो, समाजाचं संघटन असणं गरजेचं आहे. समाजाचे संघटन फोडण्यासाठी समाजातल्या काही शक्ती आक्रमक झाल्यात, त्या कार्यरत झाल्यात. हे सर्वप्रथम आजच्या या जागतिक आदिवासी दिनी आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, तुमच्या समाजातील लेकरं उपोषणाला बसतात, त्याकडे कुणी बघत नाही, ही देखील तेवढी चिंतेची बाब आहे. पण त्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो, डॉक्टर कराळे साहेब म्हणाले की आपल्या सर्व मूलभूत हक्क अधिकारांसाठी आपण लढलं पाहिजे, पण हे लढायचं जर असेल तर आपलं संघटन आवश्यक आहे आणि संघटन जर ठेवायचं असेल तर राजकारण विरहित संघटन असलं पाहिजे. समाजाच्या मुद्द्यावर जर लढायचं असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जे लोक समाज हितासाठी तन मन धन आणि तारुण्य कुर्बान करून लढतात ते लोक धन्य आहेत. जर तुम्हाला समाज हितासाठी लढायचं असेल तर तुम्ही खरोखरच स्वाभिमानानं समोर आलं पाहिजे. आदिवासी बांधव आणि बौद्ध बांधव, मित्र हो, पुन्हा एकदा लक्षात घ्या, आदिवासी आणि बौद्ध ह्या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत माझ्या मायमावल्यांनो. या सरकारला नेमकं साध्य काय करायचंय? हे सरकार सत्तेत आल्यापासून 5721 आदिवासी बांधवांच्या जमिनी या सरकारने हिसकावून घेतल्यात, हे देखील तुम्हाला आम्हाला माहित असलं पाहिजे. डॉक्टर साहेब, ही चिंतेची बाब आहे. विविध प्रकल्पाच्या नावावर या सरकारने आदिवासींना दान दिलेल्या जमिनी हिसकावण्याचं षडयंत्र या सरकारद्वारे आखलं गेलं आहे. तुम्हाला आम्हाला शिक्षणाच्या माध्यमातून एकीकडे ताट वाढलं जात आहे आणि दुसरीकडे तुमच्या पाठीत लाटा घातल्या जातात. अशा प्रकारच्या या सरकारचं ध्येय धोरण आहेत. एकीकडे घोषणा करायच्या, प्रत्यक्षात मात्र कुठलीही अंमलबजावणी नाही. या सरकारला आमच्या हातात शस्त्र द्यायचे का काय, असा प्रश्न या दिनी आम्हाला पडलेला आहे. आदिवासी आणि बौद्ध बांधवांचा वाढलेला शैक्षणिक स्तर यांची प्रगती थांबवण्यासाठी हे सरकार रोज रोज नवे नवे कायदे आणत आहे, रोज रोज नव्या नव्या घोषणा करत आहे, प्रत्यक्षात मात्र काहीच नाही. अशी आंदोलन मोर्चे निघतात. डॉक्टर साहेब, हे आंदोलन आणि मोर्चातून आमच्या समाजातल्या निष्पाप लेकरांवर गुन्हे दाखल होतात, समाजाच्या भावना तीव्र होतात, समाजाचं मनोबल खचवण्याचं काम एक प्रकारे सरकार करत आहे. 10-10, 20-20 दिवस आमच्या समाजातले पोरं उपोषणाला बसतात, त्यांच्याकडे कोणी पाहत नाही, परिणामी मनामध्ये निराशा निर्माण होते.
एक दोन महिला या, एक दोन महिला या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. लातूर तहसील कार्यालयाला निवेदन देण्यासाठी, मोर्चाच्या माध्यमातून निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. गेल्या 15 दिवसापासून आमच्या दत्ताभाऊ ढाकरे और इतर त्याचे 4 जण साथीदार हे आमरण उपोषण करत आहेत. याच्या अगोदरही अनेक बऱ्याच जिल्ह्यामध्ये हिंगोली इथे आमरण उपोषण गेल्या 25 दिवसापासून चालू आहे. त्याच्यासाठी की त्यांच्या काही बऱ्याच काही मागण्या आहेत, या समाजाच्या मागण्या आहेत. 17 साली सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आहे शासनाला की 12,520 जागा लवकरात लवकर भरा म्हणून असं त्यांनी आदेश दिलेले आहेत. परंतु आतापर्यंत या सरकारने कुठलेही ते आदेश पाळले नाही. 85,000 जागा रिक्त आहेत, त्या पण जागा आतापर्यंत भरलेल्या नाहीत. 2017ला भाजप सरकार होतं, आताही भाजप सरकार आहे. मधातच फक्त थोडंसं महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं. कुठल्या सरकारनं आतापर्यंत आमच्या समाजाची दखल घेतलेली नाही. आज आम्हाला जागतिक आदिवासी दिनानिमित्त आम्हाला आज मोर्चा काढण्याची वेळ होती. हे खूप गंभीर गोष्ट आहे. त्याचं या सरकारनं गांभीर्य घ्यायला पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये त्यांना आम्ही जागा दाखवून देण्याशिवाय राहणार नाही. त्याच्यानंतर आम्ही रस्ता रोको करू, त्याच्यानंतर आम्ही विविध मार्गाने आंदोलन करू. नागपूर इथे हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही मोर्चा काढण्याची आमची प्लॅनिंग चालू आहे व दिल्ली आझाद मैदान, मुंबईला आझाद मैदान इथं बसण्याची बी आमची तयारी आहे. तर शासनाला माझी एक अशी विनंती करायची आहे की आमच्या ह्या गोष्टी लवकरात लवकर मार्गी लावावे आणि आमच्या या विद्यार्थ्याला न्याय देण्याचं काम करावे. राहिला विषय जिंतूर इथे मुलामुलीचं वसतिगृह, महाविकास आघाडीचं सरकार असताना आम्ही केसी पाडवी साहेब हे आदिवासी विकास मंत्री होते. आम्ही आदिवासी युवक कल्याण संघाच्या वतीनं डॉक्टर साहेब कळमनुरीचे माजी आमदार हे आमच्यासोबत होते, संतोश्री टारपे साहेब हे आमच्यासोबत होते. आम्ही त्यावेळेस ते निवेदन देऊन त्यांना आम्ही ही जिंतूर इथे आदिवासी मुलामुलीचं वसतिगृह हो ही अशी विनंती केली होती आणि त्यांनी आमची ती मागणी लावून घेतली आणि त्या सचिवाला लगेच आदेश दिले. ते माझ्याकडं पत्र पण आहे, मी तुम्हाला ते देऊ शकतो, पत्रकाराला देऊ शकतो. आणि त्यांनी त्या ज्या महाराष्ट्रामध्ये आदिवासी मुलामुलीचे वसतिगृह व्हावं म्हणून त्या यादीमध्ये त्यांनी आमचा तो विषय त्यांनी मार्गी लावलेला आहे आणि ते आता लवकरच तो विषय मार्गी लागन. आता हे विषय या सरकारचा आहे.
मोर्चाचं आयोजन आमच्या आदिवासी समाज बांधवाच्या माध्यमातून केलं होतं. अनेक दिवसापासून परभणी या ठिकाणी असेल, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आमच्या विद्यार्थ्याचं उपोषण चालू होतं, परंतु सदरील या सरकारने त्याची योग्य जी दखल घ्यायला पाहिजे होती ती दखल न घेतल्यामुळे या ठिकाणी आम्हाला आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त मोर्चा काढावा लागला. हे या ठिकाणी आम्ही आजच्या मोर्चाच्या माध्यमातून इशारा देतो, भविष्यात आमच्या मागण्या जर पूर्ण आपण लवकर नाही केल्या तर या ठिकाणी आदिवासी समाज या ठिकाणी उद्रेक करायला मागे पुढे बघणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी सरकारला माझा एक इशारा आहे की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या आपण तात्काळ लवकरात लवकर मार्गी लावाया.